डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
जयहिंद शुगर कारखान्याने 2024 आणि 25 हंगामासाठी FRP प्रमाणे निश्चित असलेल्या 2458 रुपयांच्या दरावरून जाहीर केलेल्या 2750 रुपयांनुसार शेतकऱ्यांचे उर्वरित ऊस बिल शनिवारी पूर्णतः अदा केले आहे. यावर्षीच्या नवीन गाळप हंगामाला ही सुरुवात झाली आहे. तसेच ऊस वाहतूक, तोडणी आणि कामगार यांची देयकेही कारखान्याने पूर्ण दिल्याची माहिती चेअरमन गणेश माने देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चेअरमन माने देशमुख पुढे म्हणाले की, चालू गळीत हंगाम 2024 आणि 25 हा जयहिंद शुगरसाठी अत्यंत खडतर राहिला. विविध तांत्रिक आणि आर्थिक अडचणींमुळे ऊस बिल वितरणात काही प्रमाणात विलंब झाला. मात्र या सर्व काळात शेतकऱ्यांनी दाखवलेला विश्वास आणि सहकार्य कारखान्यासाठी प्रेरणादायी ठरल्याचे त्यांनी नमूद केले. शेतकऱ्यांचा हा विश्वास आम्हाला कायम उभारी देतो, त्यामुळेच हे बिल तातडीने अदा करण्यात आले, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मध्यंतरी जयहिंद शुगरबाबत सोशल मीडियासह विविध स्तरातून काही अफवा पसरवण्यात आल्या होत्या. यावर प्रतिक्रिया देताना माने देशमुख म्हणाले, या सर्व अफवा निराधार आणि दिशाभूल करणाऱ्या आहेत. आमचा कारखाना नियमित आणि शांतपणे सुरू असून कोणताही अडथळा नाही. जयहिंद परिवार शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि पुढेही ही परंपरा कायम राहील. चालू गळीत हंगामाबाबत माहिती देताना त्यांनी सांगितले की यावर्षी कारखान्याने 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत सुमारे 60,000 मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण झाले असून प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. ऊस तोडणी यंत्रणा पूर्ण क्षमतेने भरली असून गळीत यंत्रणा देखील पूर्ण क्षमतेने कार्यरत आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची घोषणा करताना त्यांनी सांगितले की चालू हंगामातील शेतकऱ्यांचे ऊस बिल नियमितपणे अदा केले जाणार आहे. शेतकरी, ऊस तोडणी कामगार आणि ठेकेदार यांनी दाखवलेला विश्वास आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आम्ही सर्वांचे ऋणी आहोत, असे त्यांनी नमूद केले. पत्रकार परिषदेत त्यांनी शेवटी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले की चालू गळीत हंगामात ऊस पुरवठा करून कारखान्याच्या स्थिर आणि सुदृढ कामकाजात सहकार्य करावे. जयहिंद शुगर शेतकरी हितासाठीच अस्तित्वात आहे. एकत्रितपणे विकासाची वाटचाल अधिक वेगाने होऊ शकते, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार. आपल्या जयहिंद शुगर ने मागील गळीत हंगामातील 24-25 मधील ऊसाची सर्व बिले 2750नी पूर्णपणे अदा केली, याचा मला आज सांगायला आनंद वाटतो. मागील 2 वर्ष मागील हंगामी खूप खडतर होता, त्यामुळे मागील हंगामातली ऊसाची बिलं द्यायला वेळ झाला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अशा परिस्थितीत हा नवीन गळीत हंगाम सुरू झाला. मागच्या वर्षीच्या चांगल्या पावसामुळं निसर्गाने थोडी कृपादृष्टी दाखवली मागच्या वर्षी, त्यामुळं यावर्षीचं पीक चांगलं आहे. यावर्षी जरी पूर आला तरी याही वर्षीची पावसाची परिस्थिती चांगली राहिल्यामुळं पुढच्या वर्षाचंही पीक चांगलं आहे. या पार्श्वभूमीवर आपल्याला येणारे दोन हंगाम मात पूर्वी वेळेत आपल्याला ऊसाची बिलं देता येतील याची मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो. या मागील खडतर हंगामाच्या पार्श्वभूमीवर आज जयहिंद कारखान्याच्या यार्डामध्ये दिवसाला 10,000 टन ऊस येत आहे. शेतकऱ्यांनी या जयहिंद कारखान्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचा ऋणी आहे. असाच विश्वास शेतकऱ्यांनी जयहिंद कारखान्यावर दाखवावा, तोडणी वाहतूकदारांनी कारखान्यावर दाखवावा. हा या शेतकऱ्यांच्या विश्वासात जयहिंद कारखान्याचे मॅनेजमेंट, जयहिंद कुटुंब, सर्व कर्मचारी वर्ग कायमचा जबाबदारीनं तो कायमचा जपू, सर्वांचा विश्वास आपण कायमचा जपू. तसेच शेतकऱ्यांना आपल्याला अधिकाधिक ऊसाचा दर देता यावा यासाठी मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या तर्फे शासनाला विनंती करतो की शासनाने लवकरात लवकर MSP गेले 7-8 वर्षे झाली साखरेचे मिनिमम सपोर्ट प्राईस MSP एकदाही वाढवलेली नाही आहे, तर ती लवकरात लवकर वाढवली तर आपल्याला शेतकऱ्यांना चांगला भाव देता येईल. तर राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने यावरती गांभीर्याने विचार करून ती साखरेची MSP वाढवावी अशी मी विनंती करतो. जय हिंद.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.